धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
मनपा आयुक्त देवीदास पवार यांचा सेवापुर्ती गौरव सोहळा संपन्न. प्रशासकीय अधिकारी देवीदास पवार हे भिवंडी महानगरपालिकेच्या आयुक्त पदावरून सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या या सेवानिवृत्ती निमित्ताने आज नांदेड येथे सेवापुर्ती गौरव सोहळ्याचं आयोजन मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, उद्धवराव पवार, विश्वंभर पवार यांच्या वतीने करण्यात आले होते. आयुक्त पवार यांनी नोकरीच्या काळात परभणी, अमरावती, भिवंडी या ठिकाणी महानगरपालिकेत आयुक्त या पदावर कामकाज केले आहे. याचबरोबर अंबरनाथ, बदलापूर, लातूर, परळी, वसई, विरार, यवतमाळ येथेही त्यांनी आपला कार्यकाळ व्यवस्थितपणे सांभाळला. त्यांच्या याच कार्याला उजाळा देण्यासाठी आज नांदेड शहरातील कुसुमताई सभागृहात सेवापुर्ती गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर राजकीय, शासकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच आलेल्या मित्र परिवार व आप्तेष्टांच्या वतीने सेवानिवृत्त आयुक्त देवीदास पवार यांचं भरभरून कौतुक करून शाल पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले.
आई वडिलांच्या आशीर्वादानं मी शिक्षण घेतलं आणि माझ्या बंधूच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणामध्ये प्रगती केली. हे करत असताना मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आणि त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी केली. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळाल्यानंतर मुख्याधिकारी पास म्हणून सेवानिवृत्त झा सर्व्हिस लागली एकोणीसशे चौवेचाळीसला आणि एक एकोणीसशे शहाण्णव पासून मी नोकरी करत करत आता कालपर्यंत नोकरी केलेली आहे आणि सेवानिवृत्त झालेला आहे. हे काम करत असताना महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये काम करत असताना एक आनंदाची बाब अशी आहे की जास्त नागरिकांची सेवा करायला मिळते. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की समाजसेवा करावा असं बऱ्याच सेवा सेवा संस्था आहेत, प्रत्येक नागरिकाला वाटते, पण सेवा करण्याची संधी मिळत नाही. खऱ्या अर्थाने महानगरपालिका, नगरपालिकेमध्ये काम करणं म्हणजे समाजसेवा आहे. हे जर भान त्या अधिकाऱ्यांनी ठेवलं तर निश्चितपणे नागरिकाचे प्रश्नही वेळेत सुटतात आणि स्वतःला सुद्धा आपण समाजाचं काम केलं, नागरिकांचं काम केलं असं समाधानाचा आणि आनंद मिळतो आणि त्याच्यामुळं आपण स्वतः आनंदी राहतो, कुटुंब आनंदी राहते आणि समाजाला सुद्धा आनंदी करता राहता येते. अशा पद्धतीनं मी महानगरपालिकेमध्ये मागच्या नगरपालिकेमध्ये मागच्या सेवा मिळाल्यापासून काम केलेलं आहे. विविध ठिकाणी नागरिकांचे छोट्या छोट्या प्रश्नापासून मोठे मोठे प्रश्न सोडवले आहेत. वैयक्तिक सेवा असतील किंवा सार्वजनिक सेवा ज्या येतात त्या सार्वजनिक सेवा सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रत्येक शहरामध्ये सोडवलेल्या आहेत, केल्या, निर्माण केल्या आहेत आणि त्याचा आनंद लोक आजही घेत आहेत, याचं मला समाधान आहे. आज नागरिकांचं ऋण मी तर फेडणं अशक्य आहे, परंतु नागरिकांनी माझ्यावर एवढं प्रेम केलेलं आहे अगदी दोन तीन दिवसाच्या माहितीमध्ये एवढे लोक आले आणि खरोखर त्यांचा मी ऋणी आहेच आणि नागरिकांनी असंच प्रेम करावं आणि मला सुद्धा जिजाऊ मातेनं देवानी शक्ती द्यावी की समाजाचं आयुष्यभर काम करणे. नवीन अधिकाऱ्यांना आणि जे काही अधिकारी आहेत महाराष्ट्रामध्ये यांना आपण जो प्रश्न विचारला की काय संदेश देणार, हा मला एवढं एकच वाटते की नागरिक हा आपला पाया आहे. नागरिकाला जर बेस पकडून आपण जर काम केलं आणि मी नागरिकासाठीच सेवा करत आहे, हा एक स्वतः स्वतःच्या मनामध्ये उन्नतीचा भाव ठेवला, निश्चितपणे नागरिक सुद्धा अशाच पद्धतीनं आपल्याला डोक्यावर घेतील आणि आपली स्तुती करतील आणि त्याचं समाधान स्वतःला समाजाला मिळेल असं वाटतं. फक्त सेवा सेवेचा लाभ म्हणजे सरकारी सेवेचा लाभ मिळत नाही एवढाच प्रश्न झालेला आहे. बाकी तर ज्या गोष्टी आहेत, सरकारी अधिकारी असताना जो अधिकार होता त्या क्षेत्रापुरता तिथेच तो अधिकार गाजवलेला आहे. बाकीच्या ठिकाणी तर मी कुटुंबाचा ना सदस्य आहे, समाजाचा सदस्य आहे, गावचा सदस्य आहे. त्याचप्रमाणे याच्या पुढे मी माझ्या गावचा सदस्य म्हणून काम करेल, समाजाचा सदस्य म्हणून काम करेल आणि कुटुंबाचं काम म्हणून करेल.
Loknayak news.